कर्जोत ग्रामस्थांतर्फे महाशिवरात्रीनिमित्त हजारो भाविकांना महाप्रसादाचे वाटप, देवमोगरा यात्रेकरूंसाठी मदतीचा हात. महाशिवरात्रीच्या पावन पर्वावर नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील कर्जोत गावातील ग्रामस्थांनी आपली परंपरा कायम राखत मोठ्या उत्साहात महाप्रसादाचे वाटप केले. विशेष म्हणजे आदिशक्ती देवमोगरा माता यात्रेसाठी जाणाऱ्या हजारो भाविकांची सेवा करण्याची संधी साधत ग्रामस्थांनी हा उपक्रम राबवला. श्रद्धेचा आणि सेवेचा संगम. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही महाशिवरात्रीचे औचित्य साधून कर्जोत येथील गावकऱ्यांनी एकत्र येत महाप्रसादाचे आयोजन केले होते. सध्या देवमोगरा माता यांची मोठी यात्रा भरत आहे. या यात्रेसाठी महाराष्ट्र, मध्य प्रदेश आणि गुजरात या तिन्ही राज्यांतून भाविक मोठ्या संख्येने पदयात्रा करत किंवा वाहनांनी गुजरातकडे जात असतात. या प्रवाशांना आणि भाविकांना दिलासा देण्यासाठी कर्जोत ग्रामस्थांनी रस्त्यालागत स्टॉल लावून प्रत्येकाला महाप्रसाद दिला गेला. महाशिवरात्रीचा उपवास लक्षात घेता भाविकांसाठी गरमागरम साबुदाणा खिचडी, फराळी आमटी आणि फळे येणाऱ्या जाणाऱ्या प्रत्येक प्रवाशाला थांबवून आदराने महाप्रसाद दिला जात होता. याप्रसंगी कर्जोत गावाला एक प्रकारे यात्रेचे स्वरूप आल्याचे दिसले. गावातील तरुणांनी अत्यंत नियोजित पद्धतीने स्टॉलची व्यवस्था सांभाळली. गावातील महिला आणि पुरुषांनी पहाटेपासूनच महाप्रसाद तयार करण्यासाठी आणि वाटपासाठी मोठे परिश्रम घेतले. हजारो भाविकांनी या महाप्रसादाचा लाभ घेत ग्रामस्थांच्या या सेवेचे परिसरात कौतुक होत आहे. कर्जोत ग्रामस्थांच्या या स्तुत्य उपक्रमामुळे परिसरातील सामाजिक सलोखा आणि सेवाभावी वृत्तीचे दर्शन घडले आहे. भक्तीसोबतच शक्ती आणि सेवा असा संदेश या माध्यमातून देण्यात आला. एस एम टी व्ही मराठीसाठी.
आम्ही सर्व कर्जोत ग्रामस्थांच्या वतीने पूर्ण महाशिवरात्रीनिमित्त भक्त भाविकांना महाशिवरात्री निमित्त साबुदाणा, पोहे वै केळी वगैरे प्रसादाचे वाटप करत आहे. आम्ही दोन दिवसापूर्वी पूर्ण गावातून वर्गणी गेली. पूर्ण गावाचा सहभाग आहे. ज्याने ज्याच्या त्याच्या परीने देणगी दिली आहे, त्याच्या याच्याने आम्ही हा भंडारा ठेवलेला आहे. वर्ष तिसरे.
नमस्कार, मी मणिलाल मंगेश पाटील, राहणार कर्जत. आम्ही व आमच्या संपूर्ण गावातील ग्रामस्थांनी महाशिवरात्रीनिमित्त जे एम पीमधून व जे महाराष्ट्रातून देवमोगरा मातेच्या दर्शनाला जातात त्यांच्यासाठी साबुदाणा महाप्रसादाचे आयोजन केले होते आणि त्याचे वाटप आता चालू आहे.